महाराष्ट्राची लोककला म्हणजे संस्कृतीचा एक अनमोल ठेवा. परंतु अलीकडच्या काळामध्ये या लोककलेच्या नावावरती आणि त्याहीपेक्षा मोठं दुःख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्ध यांच्या नावावरती जे सुरू आहे ते पाहिलं की मन मात्र हेलावून जातं. होय, मी बोलत आहेत दुय्यम कव्वालीच्या मुकाबल्याबाबत. कार्यक्रमाची मोठ्या थाटामाटात सुरुवात होते. दोन तीन चळवळीचे, बाबासाहेबांचे, तथागतांचे गाणे गायल्या जाते आणि मग मात्र सुरू होतो अश्लीलतेचा खेळ. द्विअर्थी गाणी, महिलांची टिंगल, पुरुषांची टिंगल, कमरेखालच्या शिव्या आणि त्या गाण्यांतून सांडला जातो विकृतीचा कहर. हे दुय्यम कव्वालीचे सामने वगैरे याबाबत माझा कुठलाही विरोध नाही, परंतु मला केवळ एवढं म्हणायचं आहे की जर तुम्हाला दुय्यम कव्वालीचा सामना घ्यायचा आहे, अस्सल मनोरंजनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे, तर तुम्ही त्या पद्धतीचा कार्यक्रम सेपरेट आयोजित करायला हवा. त्या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत बुद्ध यांचं नाव लावण्याची काय गरज आहे? आणि जिथे या महामानवांची नावं लावता तिथे या अश्लीलतेच्या गाण्यांची कायच गरज आहे? हे कार्यक्रम चळवळीचा भाग राहूच शकत नाही. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत बुद्ध यांची थट्टा आहे. बाबासाहेब काही उत्तम म्हणाले होतेत ना की माझ्या 10 भाषणं एवढी ताकद शाहिराच्या एका गाण्यामध्ये असते. पण आज अशा या विकृत गाण्यांना पाहून नेमकं काय म्हणावं? याला गायक जबाबदार आहेतच, परंतु तितका जबाबदार या कार्यक्रमाचा श्रोता आणि आयोजकही आहेत. आता परवा परवाची गोष्ट आहे, दुय्यम कव्वालीचा मुकाबला सुरू होता. महिला गायक आणि पुरुष गायकांचा शाब्दिक मंचावरती वाद झाला आणि आक्रोशापोटी महिला गायिकेने पुरुष गायकाला चपलेने मारले. हे असं घडणं म्हणजे त्या गायकाचा किंवा गायिकेचा अपमान नव्हे, तर चळवळीच्या संपूर्ण संस्कृतीचा अपमान होय. तुम्ही कार्यक्रम घ्या हो, खुशाल घ्या, पण महामानवांच्या नावाचा मात्र विचारपूर्वक वापर करा, कारण तुमचं एक गाणं चळवळीला गतिमान करू शकतं आणि तितकंच बदनाम सुद्धा. जय भीम.
वणितला भीम माझा नको मावळाया.